श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला तुमचा नवरा सतत त्रास देतो का? नवरा लगेच सुधारून जाईल,हे दहा उपाय करून पहा. स्त्रीने संसारात कितीही मनापासून प्रेम दिलं, काळजी घेतली, समजूतदारपणाने वागली तरी काही नवरे बदलतच नाहीत. उगीच ओरडणं, खोट्या आरोपांनी सतत डोकं उठवणं, बोलताना टोमणे मारणं, घरात सतत तणावाचं वातावरण ठेवणं हे सगळं काही बायकांच्या नशिबातच लिहिलेलं असतं. पण मैत्रिणींनो, काही गोष्टी आपल्या हातातही असतात. नवऱ्याला सुधारायचं असेल तर बायकोनेही थोड्या क्लुप्त्या लावायला हव्यात. समजूत आणि कधी प्रसंगी शिस्त या तिन्ही गोष्टींनी नवऱ्यांचा स्वभाव सुधारता येतो. संसार सुखाचा करायचा असेल तर फक्त बायकोनेच सहन करायचं असतं का? असं नाही. नवऱ्यालाही त्याच्या चुकीच्या वागणुकीची जाणीव करून द्यावी लागते. योग्य पद्धतीने वागल्यास नवऱ्याचं वागणं हळूहळू बदलत जातं. आज आपण अशा दहा गोष्टी बघणार आहोत ज्या करून पाहिल्या तर नवरा सुधारल्याशिवाय राहणार नाही. या उपायांनी तुमचा संसार जास्त सुखी होईल आणि नवऱ्याच्या स्वभावातील बदल तुम्हालाही सुखावेल. चला तर पाहूयात नवऱ्याला सुधारण्यासाठी दहा प्रभावी उपाय कोणते आहेत. नंबर एक, शब्दाचे बाण कमी करा, कृतीतून बदल करून दाखवा. अगदी पहिली गोष्ट म्हणजे नुसतं बडबडत बसायचं नाही. जे सांगायचं ते शांत आणि ठाम शब्दात सांगायचं. उगीच वाद घालत राहिलात, ओरडून बोललात तर त्याला अजूनच राग येईल. त्याऐवजी कृतीतून दाखवा. काही वेळा कमी बोलून जास्त परिणाम साधता येतो. तुमचं वागणं जर ठाम असेल आणि शब्दापेक्षा कृतीतून तुम्ही समजावत असाल तर त्याचा प्रभाव जास्त पडतो. बायकोच्या तक्रारी पुरुषांना कंटाळवाण्या वाटतात, पण जर तुम्ही त्यांच्या चुकीच्या गोष्टींना नकार दिला आणि योग्य गोष्टीसाठी प्रोत्साहन दिलं तर हळूहळू त्याचं वागणं बदलू शकतं. नंबर दोन, कधी कधी दुर्लक्ष करायलाही शिका. पुरुष मुळातच स्वतःला महान समजत असतात. त्यांना वाटतं की आपण सगळं बरोबर करतो. कधी कधी त्यांच्या काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिका. काही वेळा शांत राहणं ही मोठी ताकद असते आपली. तुम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देत राहिलात तर तो सुधारणार नाही. पण काही गोष्टी जाणीवपूर्वक दुर्लक्षित केल्या तर नवऱ्याला आपली चूक उमगते. छोट्या गोष्टींचा बाऊ न करता मोठ्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. काही वेळा शांत राहिल्याने समोरच्याला स्वतःच्या चुका उमगता येतात. बोलण्याआधी विचार करा. त्यांच्या चुका त्यांना सांगायच्या असतील तर ते योग्य वेळी आणि योग्य शब्दात सांगा. प्रत्येक गोष्टीत कुरकुर करत राहिलात तर तुमचं बोलणं तो गंभीरपणे घेतच नाही. बोलण्याआधी विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. चुकीच्या वेळी बोलण्याने तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळणार नाही. त्याला वाटायला लागेल की तुम्ही उगाच त्रास देत आहात. पण योग्य वेळी शांतपणे आणि ठाम शब्दात सांगितलं तर तुमचं म्हणणं नक्की ऐकेल. संवाद साधताना त्याच्यावर आरोप करण्याऐवजी त्याला समजवण्याच्या दृष्टिकोनातून बोला. स्वतःला कमजोर समजू नका. माझं काही चुकत नाही, तरीही नवरा त्रास देतो असं वाटत असेल तर स्वतःला दुर्बल मानू नका. आत्मविश्वास ठेवा. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. तुम्हीही काही कमी नाहीत हे त्याला समजून द्या. स्वतःला कमजोर समजणं म्हणजे त्याला अजून संधी देणं. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने वागता तेव्हा समोरच्यालाही तुमचा आदर करावा लागतो. तुमच्या विचारावर ठाम राहिलात तर तुमचा नवरा तुमचं ऐकायला सुरुवात करेल. वेळप्रसंगी कठोरही व्हा. नुसतं गोड गोड बोलून काही नवरे सुधारत नाहीत. त्यामुळे काही वेळा कठोर निर्णय घ्यायलाही शिका. एकदा ठाम निर्णय घेतलात ना की पुढे तोही काळजी घेईल. बायकांनी सहनशीलता दाखवावी पण त्याचवेळी आपला स्वाभिमानही जपावा लागतो. नवऱ्याने जर वारंवार त्रास दिला तर त्याला कडक शब्दात उत्तर द्यायला शिका. तुमच्या सहनशीलतेचा गैरफायदा घेतला जाऊ नये. स्वतःचा सन्मान विसरू नका. मी सगळं सहन करते असं करत राहिलात तर नवऱ्याचा स्वभाव अजूनच बिघडेल. त्याला कळू द्या की बाई सहनशील असते पण मूर्ख नाही. तुम्ही स्वतःच्या सन्मानावर तडजोड करत असाल तर तो कधीही सुधारणार नाही. त्यामुळे स्वतःच्या मूल्याचा विचार करा. तुमच्या आत्मसन्मानासोबतच कोणतीही तडजोड करू नका. घरातील मोठ्यांशी चर्चा करा. तुमच्या नवऱ्याच्या स्वभावावर त्यांच्या आई-वडिलांशी किंवा कुटुंबातील मोठ्यांशी चर्चा करा. अनेकदा त्यांच्याच सांगण्याने नवऱ्याच्या वागण्यात फरक पडतो. घरातील मोठ्यांच्या सल्ल्याने अनेक समस्या सुटू शकतात. नवऱ्याने जर समजून घेतलं नाही तर त्यांच्या कुटुंबियांशी बोला. स्वतःसाठी वेळ काढा. नवऱ्याच्या बोलण्याने किंवा वागण्याने त्रास होतोय मग स्वतःसाठी थोडा वेळ द्या. एखादा छंद जोपासा, फिरायला जा, तुमच्या आवडीच्या निवडीच्या गोष्टी करा. स्वतःला आनंदी ठेवायचा प्रयत्न करा, कारण आनंदी व्यक्तीला कोणीही कमी लेखू शकत नाही. मैत्रिणींनो. आर्थिक स्वावलंबन ठेवा. जर नवऱ्याचा सतत त्रास होत असेल आणि तो बदलण्याची मानसिकताच दाखवत नसेल तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा विचार करा. त्यामुळे तुम्हाला कुणावर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. प्रेम आणि शिस्त याचा योग्य समतोल ठेवा. फक्त प्रेमानं नवरा सुधारेल असं नाही आणि फक्त शिस्त लावली तर संसार चालत नाही. त्यामुळे प्रेम आणि शिस्त याचा योग्य समतोल साधा. नवऱ्याला समजवा, प्रेम द्या पण त्याच्या चुकीच्या गोष्टी गोड मानू नका.
कारण संसार दोघांनाही मिळून करायचा असतो. एक जण सतत झुकत राहिला तर संसार टिकत नाही. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि नवऱ्याचा स्वभाव सुधारण्यासाठी योग्य उपाय करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर किंवा पटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद.